कधी विचार केलाय की आपल्या गावाचं संपूर्ण भविष्य, त्याची सगळी प्रगती फक्त एका क्लिकवर ठरू शकते? नाही, हे काही स्वप्न वगैरे नाहीये. आज आपण बरोबर हेच बघणार आहोत की एक साधी सोपी वेबसाईट आपल्या ग्रामपंचायतीला आणि पर्यायाने संपूर्ण गावाला भविष्यासाठी कसं तयार करू शकते. चला तर मग सुरू करूया. जरा डोळ्यासमोर आणा, ग्रामपंचायत ऑफिस. सगळीकडे फायलींचे ढिगारे, लोकांची गर्दी आणि कानावर पडणारे तेच तेच प्रश्न. अहो, तो फॉर्म कुठे मिळेल? त्या योजनेचं काय झालं हो? ओळखीचं वाटतं ना हे सगळं? वाटणारच, कारण अनेक ग्रामपंचायत कार्यालयांमध्ये हीच तर रोजची डोकेदुखी आहे.
आणि हा त्रास फक्त अधिकाऱ्यांपुरतं मर्यादित नाहीये. जरा त्या माणसाचा विचार करा जो एका साध्या फॉर्मसाठी तालुक्याहून येतो, किंवा तो तरुण ज्याला सरकारी योजनेची माहितीच मिळत नाही. गावातल्या महत्त्वाच्या घोषणा त्या वेळेवर पोहोचतच नाहीत आणि सगळ्यात मोठा प्रश्न, निधी कुठे जातोय याचा पत्ताच लागत नाही. आणि मग काय होतं? गैरसमज वाढतात, अविश्वास तयार होतो.
बरं, ह्या सगळ्या समस्यांवर एकच पण एकदम प्रभावी उपाय आहे. तो म्हणजे ग्रामपंचायतीची स्वतःची वेबसाईट. आता ह्याकडे फक्त एक तंत्रज्ञान म्हणून बघू नका. ही आहे आपल्या गावाची नवी डिजिटल ओळख. एक अशी ओळख जी आपल्या गावाला खऱ्या अर्थाने आधुनिक बनवते. आपण सगळेच डिजिटल इंडियाच्या युगात जगतोय. सगळं काही ऑनलाईन होतंय, बरोबर? मग अशा वेळेस ग्रामपंचायतीची वेबसाईट असणं ही काही चैन नाहीये, ती एक मूलभूत गरज बनली आहे. लोकांची अपेक्षा आहे आणि खरं सांगायचं तर हे प्रशासनाच्या हातातले खूप मोठं शक्तिशाली साधन आहे. ओके, मग ही डिजिटल ग्रामपंचायत म्हणजे नक्की काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर हे आहे आपल्या गावाचं डिजिटल I D card. हो, एक असं ऑनलाईन ठिकाण जिथे गावाची सगळी माहिती, सगळ्या सेवा एकाच जागी मिळतात. आणि सगळ्यात भारी म्हणजे हे कुणीही, कधीही आणि कुठूनही वापरू शकतं. बघा, एका वाक्यात ह्या पूर्ण संकल्पनेचं सार आहे. ते म्हणजे वेबसाईट म्हणजे गावाचा डिजिटल फाईल. किती सोपं आणि अचूक आहे नाही का? जशी ऑफिसमध्ये प्रत्येक कामाची वेगळी फाईल असते, तशीच ही अख्ख्या गावाची एक डिजिटल फाईल आहे. फरक फक्त एकच, ही फाईल सगळ्यांसाठी खुली आहे, एकदम पारदर्शक. ठीक आहे, संकल्पना तर मस्त आहे, पण याचा खरा फायदा कोणाला आणि कसा होतो? चला हे जरा सविस्तरपणे पाहूया. कारण ही एक अशी गोष्ट आहे जिथे अधिकारी आणि गावकरी दोघेही जिंकतात.
हा फरक बघा किती मोठा आहे. म्हणजे जुन्या पद्धतीत प्रत्येक छोट्या मोठ्या कामासाठी हेलपाटे. आता फॉर्म घर बसल्या मिळतो. आधी योजनांची माहिती शोधावी लागायची, आता ती एका क्लिकवर समोर येते. आणि तक्रार दाखल करणं आणि ती कुठे पोचली हे बघणं हे तर खूपच सोपं झालंय.
या तक्त्यामध्ये फायद्याचं गणित अगदी स्पष्ट दिसतंय. सरपंच आणि सदस्यांचा कामाचा भार हलका होतो, कारण लोकांच्या तक्रारी कमी होतात. ग्रामसेवकांसाठी तर सर्व कागदपत्र एकाच ठिकाणी सुरक्षित राहतात. गावकऱ्यांचा वेळ, पैसा आणि त्रास तिन्ही वाचतं. आणि या सगळ्याचा अंतिम परिणाम काय? तर संपूर्ण गावाची प्रतिष्ठा वाढते, गावाला एक नवी ओळख मिळते. अधिकाऱ्यांसाठी तर ही खरंच काम करण्याची एक स्मार्ट पद्धत आहे. छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं देण्यात जो वेळ जायचा तो आता वाचतो. जेव्हा सगळी माहिती लोकांसमोर असते, तेव्हा गैरसमज आणि तक्रारी आपोआप कमी होतात. आणि आपण जी विकासकामं केली आहेत ती जगाला दाखवण्यासाठी फक्त एका लिंकची गरज लागते. आणि गावकऱ्यांचं काय? त्यांच्यासाठी तीन सर्वात महत्त्वाच्या गोष्टी वाचतात. एक, वेळ; दोन, पैसा आणि तीन, नाहक होणारा मानसिक त्रास. हा बदल त्यांच्या रोजच्या आयुष्यात खूप मोठा फरक घडवून आणतो. आतापर्यंत आपण का ह्या प्रश्नाचं उत्तर पाहिलं. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, कसं? एक चांगली आणि प्रभावी वेबसाईट बनवणं अजिबात अवघड नाहीये. तिची एक सोपी रचना असते. चला तर मग ती ब्लूप्रिंट समजून घेऊया. कोणत्याही चांगल्या वेबसाईटचे हे सहा मुख्य खांब आहेत. मुखपृष्ठ म्हणजे गावाचं डिजिटल प्रवेशद्वार. आमच्याबद्दल या विभागात गावाची ओळख, त्याचा इतिहास असतो. सेवा विभागात नागरिकांना लागणारे सर्व फॉर्म्स आणि अर्ज मिळतात. विकास कामे हा विभाग म्हणजे आपल्या कामाचा आरसाच आहे. आणि सूचना व संपर्क हे संवाद सोपा करतात. पण या सगळ्यांमध्ये एक असं फीचर आहे जे लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे, आणि ते म्हणजे पारदर्शकता डॅशबोर्ड. इथे बघा, किती निधी आला, तो कोणत्या कामावर खर्च झाला आणि वर्षाचं अंदाजपत्रक काय आहे, हे सगळं सर्वांना एकदम स्पष्ट दिसतं. जेव्हा आर्थिक व्यवहार इतके पारदर्शक असतात ना, तेव्हा अविश्वासाला जागाच राहत नाही. याशिवाय ही काही खास वैशिष्ट्य थेट नागरिकांना सक्षम बनवतात. डाउनलोड सेंटरमुळे हेलपाटे वाचतात, तक्रार विभागामुळे लोकांना आपला आवाज मिळतो, योजना विभागात त्यांना त्यांचे हक्क कळतात आणि नागरिक कॉर्नरमुळे त्यांची अनेक कामं घरबसल्या होतात. तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की एक वेबसाईट म्हणजे फक्त माहिती देणारं माध्यम नाहीये, ते गावाचं भविष्य घडवणारं एक अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. प्रत्येक क्लिकसोबत आपलं गाव प्रगतीच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकतं. आणि जरा मोठा विचार करा. वेबसाईटमुळे आपल्या गावाचं काम फक्त गावापुरतं राहत नाही, ते संपूर्ण देशासमोर, अगदी जगासमोर येतं. आपल्या गावातील पर्यटन, उद्योग किंवा शेतीतलं काही विशेष काम असेल तर ते सगळ्यांपर्यंत पोचतं आणि आपल्या गावाला एक राष्ट्रीय ओळख मिळते. आजच्या या संपूर्ण चर्चेचं सार या तीन शब्दांमध्ये आहे. पहिलं, पारदर्शकता, जी विश्वास निर्माण करते. दुसरं, सोय, जी प्रत्येकाचं आयुष्य सोपं बनवते. आणि तिसरं, प्रगती, जी एका आधुनिक आणि कार्यक्षम ग्रामपंचायतीची खरी ओळख आहे.
आज प्रत्येक गाव स्वतःची एक डिजिटल गोष्ट लिहित आहे. त्यामुळे जाता जाता फक्त एकच प्रश्न, आपल्या गावाची डिजिटल कहाणी काय असेल, यावर नक्की विचार करायला हवा.